सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय 35वा. सनतकुमार सप्तर्षी आदींना सगुण दर्शन. श्री दत्तात्रयाच्या कृपेनं अनसुयेला अत्रिमुनींनी ब्रह्मदीक्षा दिली आणि या भवसागरातून तिची सुटका केली. तिला मोक्षाचा मार्ग दाखवला. पार्थिव सुखातून अनसुयेचं मनही उठलं. ती भगवत चिंतनात मग्न झाली, देहभान विसरली. अत्रिमुनींचंही तपाचरण, ध्यानधारणा चालूच होतं. सगळ्यात धाकटा चंद्र आपला गृहस्थ धर्म अतिशय योग्य रीतीने पाळत होता. आपल्या संसारात भार्येत रममाण झाला होता. सगळ्यात थोरला दुर्वास तपाचरणासाठी वनात निघून गेला होता आणि अनिकेत अवधूत आपल्या नानाविध लीलांमध्ये मग्न होता. त्याचा सर्वत्र संचार होता. अशाच एका वेळी त्याचं दर्शन घ्यायला सिंहाद्रीवर सनतकुमार सनकसचा पुत्र कपिल मुनींबरोबर आला. त्याच्याबरोबर नारद, भृगु आणि सप्तर्षी आले. त्या सर्वांना सन्मानपूर्वक दत्तात्रेयानं आसन दिलं. आपण स्वतः मात्र उभा राहिला. दत्तात्रेयाच्या दुर्लभ दर्शनासाठीच मुद्दाम ही सारी मंडळी आली होती. त्याच्या रूपाचे गोडवे ऐकून, त्याच्या लीलांचा महिमा ऐकून ती आली होती. पण दत्तात्रेयाकडे पाहताना त्या सर्वांच्या मनात आलं, हे जे दिसतं आहे ते त्रिगुणात्मक रूप आहे. अगदी मूळ रूप कसं असेल या अवधूताचं? त्याच्याकडे अवतार स्वरूप पाहावं का स्वतंत्र रूपाची इच्छा करावी? त्यांच्या मनातलं हे द्वंद्व अवधूतानं ताडलं आणि ज्याला ज्या रूपात दत्तात्रेयाला पाहण्याची इच्छा होती त्या त्या कल्पनेतल्या स्वरूपात तो त्यांना दिसू लागला. दत्तात्रेयाशी काही बोलायच्या आधीच, तोंडून शब्द निघण्याच्या पूर्वीच प्रत्येकाच्या कल्पनेतलं ते साजिरं गोजिरं दिव्य अवधूत रूप उभं राहिलं आणि त्यांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. त्यांच्या साऱ्या वृत्ती तटस्थ झाल्या. ते मनोमनच दिव्य रूप पाहता पाहता सगळ्यांची समाधी लागली नि इंद्रिय वृत्ती विरून गेल्या. डोळ्यांची पापणीही न लववता ते रूप प्रत्येकजण डोळ्यात साठवू लागला आणि मग आपापसात चर्चा चालू झाली. सप्तर्षींनी आश्चर्यानं विचारलं, हे पदार्थ मात्र कोठून येतात, उद्भवून कोठे सामावले जातात, या कार्याचा अधिपती कोण? तेव्हा सनतकुमारानं त्यांना उत्तर दिलं, मायेचेच हे सारे प्रकार. माया नियंता फक्त परमेश्वर, तोच हे सर्व जाणतो आणि त्यावरचा इलाज करतो. सनतकुमारच्या ह्या उत्तरावर कपिल महामुनींना सांगितलं, परमेश्वर कोणता, देवाला ईश्वर म्हणावं, तो कोणत्या स्थितीत असतो हे जाणता यायला हवं आणि ते तसं जाणता येतही.
कपिल महामुनी जो निर्गुण निरामय आहे त्याला ईश्वर म्हणावं. तो ईश्वर अनादि अगम्य साचार निरालंब निरंजन परात्पर आहे. सनतकुमार म्हणाला, सनतकुमारा, एवढं ईश्वराचं गुणवर्णन करतोस तर त्याचे गुण तरी सांग. त्याची नाना चरित्र झाली. स्मृतींनी श्रुतींनी त्याची वाखाणणी केली. नारदानं शुक्राला आणि सर्वांना सांगितलं, शास्त्रवचन आणि वेदांत तर तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, पण तो साजरा गोजरा परमात्मा केवळ वेदांत वाचून कळत नाही, त्याला समजून घ्यायला भक्तिभाव लागतो. दुष्ट पातक्यांचा भूमीला भार झाला म्हणजे त्या म्लेंछ पामर दुर्जनांचा पारिपत्य करण्यासाठी आणि स्वधर्म संस्थापनेसाठी, जगताचं उद्धरण करण्यासाठी, शरणागताचं संरक्षण करण्यासाठी आपलं महात्म्य दाखवत परमात्मा या भूतलावर अवतार घेतो. नारदाचं हे बोलणं संपल्यावर गार्गी म्हणाली, हे सारं बोलायला सोपं आहे, पण अस्तित्वात आहेत ते सारे मायेचे पसारे. या माया पसाऱ्यात भल्या भल्यांना गुंतायला होता आणि गुंतल्यानंतर जीवनाची नश्वरता त्यांच्या लक्षातच येत नाही. एका अनंत कोटी ब्रह्मांडापासून अनेक होतात, या अनेकांमध्येही तो एकच असतो. या एकाचंच कौतुक या भूतलावर प्राणीमात्र पाहतात. जे जे दिसतं आहे ते ते मरते आहे, लटकं आहे. पाऱ्याचा गोळा फुटावा आणि त्याचे रवरवे सर्वत्र पसरावेत, तसाच हा अनेक स्वरूपात विनटला आहे. त्याच्या मायावी स्वरूपाला भुलून प्रीती वाढते आणि जन्ममृत्यूचं न खुंटणारं चक्र सुरू होतं. पण जो ह्या चक्रात गुंतत नाही, अनासक्त राहून सर्व काही भोगतो तोच खरा. गार्गीचं वक्तव्य ऐकून भृगू म्हणाले, या सर्वांचा संचय घेऊनच मी दत्तराणा अवतरला आहे, श्री दत्तराणा अवतरला आहे. त्याचीच ही साकार मूर्ती. हा आनंदाचा आगरू, सर्वज्ञपणाचा सागरू मुद्दाम जगदोद्धारासाठीच अवतरला आहे. म्हणूनच त्याच्या स्वरूपसुंदर गोमट्या ध्यानाकडे पाहताना आपण आपल्या सर्व जाणीवा विसरलो, भूक तहान हरपून बसलो, कार्यकारण गमावून बसलो, मधमाशांसारखी आपली अवस्था झाली. आता त्या राण्याचं फक्त श्रवण करणं बाकी आहे. ती एकच आस त्यांनी पुरवावी. हे भृगूचं भाषण ऐकून दत्तात्रेयानं आपण कोण हे त्या साधकांना सांगायला सुरुवात केली. हे सुज्ञांनो, मी पुरुष नाही, मी प्रकृती नाही, मी अंधही नाही, मी डोळस पण नाही, भास आभासाच्या मी पल्याड आहे. मी चालक नाही, मी पालक नाही, मी पांगळा वाचाळ नाही, वीट अविटाचा पार आहे. मी रूप नाही, अरूप नाही, तेज नाही, दीप नाही, पुण्य नाही, पाप नाही, दया अगर कोप नाही. मी गुण गुणातीताच्या पार आहे. मला नाव नाही तरीही मी अनाम नाही. मी कामी नाही, कर्मीही नाही, मला आसक्तीही नाही, नि भोगाची लालसाही नाही, तरीही मी अभोगी नाही, मी ज्ञानी नाही.
अज्ञानी नाही, मूर्ख नाही आणि सज्ञानही नाही. प्राज्ञ अप्राज्ञ नाही, तसा मी कोणीच नाही. क्षर नाही, अक्षर नाही, आपला नाही, परका नाही. मला आप्त नाही तरीही मी अनाप्त नाही. फक्त सर्वांतर सर्वात्मा मी आहे. दूर अगर लांब ह्या मर्यादा मला नाहीत. सर्व व्यापून मी वेगळा असतो, उरतो. माझ्याशिवाय कुठंच ठाव रिता नाही. माझ्याशिवाय वेगळं असं काहीच काढता येत नाही. मी माता पिता नाही, मला बंधू चुलता नाही, भगिनी भ्राता तर नाहीच. माझी पत्नीही कोणी नाही, मला परिवारही नाही. मीच माझं सर्वस्व आहे. मीच अवघं सर्वस्व व्यापून उरलो आहे. पाहायला गेलो तर अनेकविध रूपविलासात माझा मीच मला दिसतो. आकार विकारादी होतो. सर्व साक्षीत्व व्यापूनही वेगळा उरतो आणि ब्रह्मास्मी पदाला पावतो. माझी वस्तू तर तुमच्या हातात आहे. तुमच्या वाचून मला कोण विश्रांती देणार? तुमच्या प्रेमभक्तीसाठी तर मी तुम्हाला भावेल तसा भासतो आणि सगुण होतो. आपला मीपणा सोडून अहंकाराचा त्याग करून जेव्हा तुम्ही माझ्याजवळ माझ्या सलगीची खूण साधता तेव्हा त्या प्रेमाला बघून मी तुमच्या इच्छेप्रमाणे सगुण होतो. माझी अवतार संख्या साधारण 24, तशी ती मोजता येणार नाही. स्थूलमानाने ती मी सांगितली. भक्तांसाठी आणि भाविकांसाठी त्या त्या रूपात प्रगटणं हे मला भाग पडतं. या अवतारांची गणना कधीही तुम्हाला वेदपुराणात आढळणार नाही. फक्त भक्तगणांनाच ती वचनखूण कळते. माझ्या नामरूपाला अंत नाही, म्हणूनच मी अनंत आहे आणि तुम्ही सारी या अनंताच्या आत आहात. या अनंताव्यतिरिक्त जगात दुसरं काहीही नाही. तुमची माझ्यात वसण्याची इच्छा असते तेव्हा मी तुमच्यात विराजमान होतो. रत्न किंकिळ मग वेगळा उरत नाही. उभयतांची कांती सुवर्णमयच होऊन जाते. सद्गुरूंचे हे अमृताचे बोल ऐकून सर्वजण स्वानंदाने डोलू लागले. प्रेमाच्या कल्लोळात बुडून गेले आणि सगुणरूपी अवधूताचा जयघोष करू लागले. अद्वय मेळी मिसळून गेले. देह अहंता विसरून जाऊन परमानंदी मग्न होऊन सर्वांनी श्री दत्तात्रयांच्या चरणी मस्तक ठेवलं. दत्तानेही सर्वांना नमस्कार केला, प्रेमानं आलिंगन दिलं. समसाम्य आलिंगन होताच गार्गी, भृगु, नारद, सप्तर्षी आणि सनतकुमार यांचं मीतू पण हरवून गेलं. जसं सागरात मीठ मिसळून जावं तसं देह पण ब्रह्मपणाच्या गेहात मिसळून गेलं आणि समाधी दाटून आली. अंतर्बाह्य दत्तात्रेय भरून राहिल्याचा भास होऊ लागला. साऱ्या वृत्ती देहातीत झाल्या. तेव्हा नारद म्हणाले, हे सर्व विपरीत होतं आहे. दत्तात्रेयाला सावध करायला हवं. त्यासाठी ऋषीमुनींनी गायनाला प्रारंभ केला आणि भक्तिभावानं आळवलेल्या त्यांच्या गायनाला यश आलं.
ते करुणास्तवन ऐकून दत्त सावध झाले. त्यांच्या सर्व वृत्ती जागृत झाल्या, सुखानंदानं डोलू लागल्या. जगाचं जीवन जाणून कृपेनं कनवाळू होणारा, पतित पावन बनणारा हा दयाघन जगदोद्धारक आपल्या स्नेहल कृपादृष्टीने सर्वांकडे पाहू लागला. त्याच्या त्या अत्यंत तेजस्वी तरीही शीतल प्रसन्न कृपादृष्टीचा लाभ घेऊन सारे खुश झाले आणि पावन झाले. त्याच्या वृत्ती स्थिरावल्या, संतोषल्या. त्यांनी पुन्हा एकवार दत्तात्रेयाला आलिंगन दिलं आणि स्वगृही प्रयाण केलं. श्री दत्तात्रेयांच्या कृपेनं ते धन्य झाले, त्यांचा उद्धार झाला. श्री दत्तात्रेयाला प्रसन्न करून घेण्यासाठी, त्याची कृपा प्राप्त होण्यासाठी विधिपुरस्सर मंत्राचं ग्रहण करायला हवं आणि त्या मंत्राचा जप करायला हवा. ध्यानधारणा, आसनादिपथ्य सांभाळायला हवीत. तो मंत्र अश्वत्थ, तुळस, औदुंबर, आवळी, वड किंवा पिंपळ अशा अत्यंत पवित्र स्थळी जपावा. तीर्थक्षेत्र, मंदिर अगर नदीतीरीही उत्तम. मंत्र जपताना अत्यंत शुचिर्भूत होऊन दांभिकतेचा त्याग करून जपावा. त्या नामघोषानं दत्तात्रयाची कृपा संपादन करता येईल. अशा प्रकारे श्रीदत्तप्रबोध ग्रंथातील नारद पद्मपुराण संमत 35वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.